राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर सरकारने आता काही महत्त्वाचे निर्णय देखील घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या व्हिडिओमध्ये देखील पाहायला मिळतील. पीक नुकसानीच्या 3.78 लाख तक्रारी, सद्यस्थितीला शेतकऱ्यांना दिलासा मिळणार तरी कधी? लवकरात लवकर नुकसान भरपाई वाटप करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मात्र आता पीक विमा वाटपाचे आदेश देण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. देशामध्ये 120 लाख हेक्टरवर कापूस लागवड होणार, सद्यस्थितीचा अहवाल. सद्यस्थितीला कापूस लागवडीमध्ये वाढ होण्याची देखील काही भागामध्ये शक्यता. कापलेल्या पिकांच्या नुकसानीच्या मदतीचा विचार. मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे कापणी झालेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले. मात्र शेतकरी मित्रांनो, आता काळजी नसावी. पीक विमा नुकसान भरपाईचे आदेश आता सरकारने दिलेले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः निर्णय घेतलेला आहे. मात्र कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये, कोणत्या 12 जिल्ह्यात हे पैसे वाटप केले जाणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे आपण पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ते आपण बघूयात. पुढे व्हिडिओ बघत चला. खरीपाच्या तोंडावर सोयाबीनची आवक वाढली, दरामध्ये मात्र घसरण. सद्यस्थितीला जिल्ह्यातील चित्र बाजार समित्यामध्ये देखील आता सद्यस्थितीला अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. अद्याप तरी सोयाबीनच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली नाही. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी 50,000 रुपयांची मदत लवकरात लवकर तातडीने जमा करा अशी माहिती देण्यात आलेली आहे. तसेच जर विचार केला तर बाळासाहेब थोरात यांनी असे सरकारला सांगितलेले आहे. नागपूर या ठिकाणी सोयाबीनला 4300 रुपयांचा जास्तीत जास्त दर, तर सरासरी दर 4175 पाहायला मिळत आहे. आवक 200 क्विंटल. ऊस लागवडीमध्ये भरारी यंदा काही जिल्ह्यांची देखील पाहायला मिळत आहे. साखर उत्पादनामध्ये विक्रमी झेप सध्या स्थितीला दिसून आलेली आहे. ऊस पिकामध्ये वाढ. पशु बाजार बंद ठेवण्याची गोसेवा आयोगाचे आदेश. बकरी ईदच्या टायमिंग आता जवळ आलेला आहे, त्यावरती असा निर्णय घेण्यात आला. कांदा लसूण साठवणूक गृहासाठी करा अर्ज. सध्या स्थितीला एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अनुदान देखील मिळणार. खरीप पिकांच्या पेरणीसाठी दर्जेदार व प्रमाणित बियाणे वापरा असे आवाहन करण्यात आलेले आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी तयार केलेले हार्वेस्टर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. कापूस सोयाबीन उत्पादकांना मिळणार दिलासा. शेतकऱ्यांचा कांदा चिखलामध्ये माखला. नाशिकसह राज्यभरात कांद्याला कवडीमोल भाव. सद्यस्थितीला विचार केला तर नाशिकसह राज्यभरामध्ये कांद्याच्या दरात अद्याप तरी सुधारणा झालेली नाही.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीने आता पैसे जमा केले जाणार. काहींना हेक्टरी 10,000, काहींना 12,000, काहींना 20,000 रुपये देखील मिळणार. तसेच काही भागामध्ये अजित पवार यांच्याकडून 10,000 रुपये देखील वाटप आता सुरू झालेले आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार नुकसान भरपाई पीक विमा आता जे आहे ते शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यामध्ये धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा या ठिकाणी पैसे आता वाटप होत आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई मिळणार पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. तुमचा जिल्हा जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याची आपण बातमी देऊ. तसेच महत्त्वाची बातमी म्हणजे राज्यातील काही जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाचा आता येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, पुणे, अहिल्यादेवीनगर या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांसाठी. पंजाबराव डख तसेच हजारो शेतकऱ्यांनी पेरणी केलेली सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी, त्याला चांगले उत्पादन मिळालेले आहे. एकरी 8 ते 15 क्विंटलचे उत्पादन मिळाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. यावर्षी देखील ही बॅग व्हरायटी घेण्यासाठी शेतकऱ्यांची तुफान गर्दी पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील ही सीड गोल्ड व्हरायटी सोयाबीनची नक्कीच घेऊन पेरणी करू शकता. मोबाईल नंबर 9993103901 वर कॉल करून अधिक माहिती देखील मिळवा. पावसाने अद्याप संपूर्ण महाराष्ट्र व्यापला नाही. एकंदरीत विचार केला तर राज्यामध्ये अद्याप तरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय झालेला नाहीये. तर सध्या स्थितीला मान्सूनच्या पावसासंदर्भातील बातमी. महत्त्वाची बातमी, 2984 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता. अखेर लाडकी बहीण योजनेचे निधी वितरणास आता मान्यता देण्यात आलेली असून लाडक्या बहिणींना आता चांगला दिलासा मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आता हप्त्याची प्रतीक्षा होती, ती हप्त्याची प्रतीक्षा आता संपलेली असून लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार. दुष्काळी अनुदान आणि पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी, मात्र काही ठिकाणी पीक विमा वाटपास आता होणार सुरुवात. एकंदरीत विचार केला तर काही भागात पीक विमा वाटप सुरू होत आहे, मात्र काही भाग असे आहेत की त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अद्याप तरी पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही असं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. काही चंद्रपूर जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या, आम्हाला पीक विमा मिळाला नाही. तशाच कमेंट नांदेड जिल्हा, अमरावती जिल्हा, काहींच्या चंद्रपूर जिल्हा, काहींच्या बीड जिल्ह्यातून अशा कमेंट आलेल्या होत्या. मात्र अद्याप तरी काही ठिकाणी पीक विमा मिळाला नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहेत. मात्र सध्या स्थितीला धाराशिव, नांदेड, परभणी पीक विमा आता वाटप सुरू होणार आहे व परभणीमध्ये सरसकट लवकरच पीक विमा वाटप होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. हेक्टरी 10,000, काहींना 20,000 रुपये ही रक्कम मिळणार आहे. अजून कोणकोणत्या जिल्ह्यात मिळेल पुढे बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कानामागून आली आणि तिखट झाली. शिंदे सेनेच्या आमदारांनी वाचला अजित पवारांविरोधात तक्रारींचा पाढा. सध्या स्थितीला विचार जर केला तर अजित पवार हे काही कामे अडवत असल्याचं देखील आता शिंदे सेनेकडून जे आहे ते आता टोला लगावण्यात आला. बोगस बियाणे, कीटकनाशकांची विक्री करणाऱ्यांची गय केली जाणार नाहीये, केंद्रीय मंत्री कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान असं म्हटलेलं आहे. ते काय म्हटले आपण बघू. त्यांनी सांगितलं की बोगस प्रकार चालू देणार नाही. कांदा उत्पादकांना पुन्हा फटका, निर्यात प्रोत्साहन सवलत बंद, भाव कोसळण्याची शक्यता. कांदा उत्पादकांना आता पुन्हा एकदा फटका बसण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीला दर तर कमी आहेत, मात्र त्यातले त्यात अजून जर कांद्याचे बाजारभाव कमी झाले तर शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका सहन करावा लागतो. सध्या स्थितीला तरी कांद्याच्या दरामध्ये चांगली सुधारणा झालेली नाही. सोयाबीन दर MSP एवढे तरी राहणार का? खाद्यतेलावरील आयात शुल्क कपात. सध्या स्थितीला जर विचार केला तर ही पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर आता खाद्यतेलाच्या दरामध्ये घसरण देखील होण्याचा अंदाज. परभणी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरसकट पीक विमा वाटपासाठी कृषीमंत्र्यांची मुंबईत बैठक. परभणी जिल्ह्यात पीक विमा प्रकरणी कृषीमंत्र्यांची मुंबईत बैठक पाहायला मिळणार आहे. यामध्ये आमदार राजेश विटेकर देखील सहभागी असणार असल्याची माहिती मिळत आहे. सरसकट पीक विमा दिला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. अजून पुढे बातमी बघू. शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता, शेतकऱ्यांना मिळणार चांगला दिलासा. होय शेतकरी मित्रांनो, तुमची प्रतीक्षा लागून असलेला PM किसान योजनेचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय आता पाहायला मिळत आहे. यामध्ये जर विचार केला तर आता जून महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये ही रक्कम आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. यामुळे तुम्हाला आता चांगला दिलासा मिळू शकतो. एकंदरीत विचार केला तर PM किसान योजनेचे मोदींतर्फे 2000 रुपये, राज्य सरकारतर्फे 2000 रुपये, नमो शेतकरीचे टोटल 4000 रुपये तुमच्या बँक खात्यात आता जमा केले जाणार आहेत. मात्र आता हे नेमके कधी जमा होणार ते पुढे पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे, जेणेकरून सविस्तर माहिती पाहायला मिळेल. पावसाचा तडाखा, भाजीपाला महागाईचा भडका, 15 दिवसात 5 पटीने महागला. मुंबईत रोज खर्चाची लागते 200 रुपयांची नोट. एकंदरीत जर विचार केला तर भाज्यांचे दर 40 रुपयावरून 200 रुपये किलो झालेले आहेत. मुंबईमध्ये रोज आता खर्चासाठी जे आहे ते 200 रुपयांची नोट ही लागतच असल्याचं चित्र आहे. भाजीपाल्याच्या दरात वाढ झालेली आहे, यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळू शकतो. शेतीमालाला चांगला भाव भेटला तर शेतकरी सुखी. हवामान विभागाचा पुढील 2 दिवस येलो अलर्ट. एकंदरीत विचार जर केला तर जिल्ह्यातील अवकाळीच्या पंचनामे अंतिम टप्प्यात आलेले आहेत. जिल्ह्यात आता एकंदरीत विचार केला तर अवकाळीचे पंचनामे अंतिम टप्प्यात आलेले शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. हवामान विभागाचा पुढील 2 दिवस येलो अलर्ट देखील आहे.
शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे जिल्हे तालुके जाहीर झालेले आहेत. आता कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार, कोणत्या तालुक्यात रक्कम किती रुपये येणार, आता आपण सविस्तर बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला आता सविस्तर बघूयात. तर यामध्ये इकडे लक्ष देऊन बघू शकता, आता सरकारचा निर्णय झालेला आहे. पुणे विभागातील विमा भरपाईची देखील स्थिती जाहीर झालेली आहे. तसेच आता एकंदरीत जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 83 कोटी रुपये आता लवकरच वाटप होणार आहे. 83 कोटी रुपयांची रक्कम लवकरच आता बँक खात्यात जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा सातारा, या ठिकाणी 3 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वर्ग करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. तर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 27 कोटी वाटप होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. लाडक्या बहिणींसाठी गोड बातमी, आता या मुहूर्तावर खात्यात जमा होणार 3000 रुपये. मे आणि जूनचा हप्ता सोबतच येणार. लाडक्या बहिणींना दिलासा. लाडक्या बहिणींना 1500 नाही तर 3000 रुपये हप्ते. नुकसानीची भरपाई आता आम्ही देणार आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शेतकरी मित्रांची काळजी आता संपलेली असून चिंता आता करायची गरज पडणार नाहीये. एकंदरीत जर विचार केला तर आता नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून आता वर्ग करण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यामध्ये पात्र आहात का नाही कमेंटमध्ये सांगा. अद्याप तुम्हाला कोणती रक्कम मिळाली आहे का नाही कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच कळवू शकता. आपण त्याबाबतची सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. कुर्ली, मानखुर्द, घाटकोपरमध्ये तुफान पावसाने लावली हजेरी. सद्यस्थितीला पावसाचा जोर वाढलेला असून पुणे या ठिकाणी देखील काल मुसळधार पाऊस झालेला होता. सद्यस्थितीला जर विचार केला तर राज्यामध्ये पावसाची शक्यताही पाहायला तर मिळणारच आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राज्यातील तुरळक भागामध्ये पाहायला मिळेल असा एक अंदाज जाहीर. गतवर्षीची नुकसान भरपाई अद्यापही न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये रोष पाहायला मिळत आहे. अद्याप तरी नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली नाही. लवकरात लवकर उर्वरित राहिलेली रक्कम आता शेतकऱ्यांना मिळावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. पुणे बाजार समितीमध्ये कांद्याचे दर जास्तीत जास्त 1600 रुपये, सरासरी दर 1000 रुपये तर कमीत कमी 400 रुपये आहेत. आवकेचा विचार केला तर 6607 क्विंटलपर्यंत कांद्याची आवक पुणे या बाजार समितीमध्ये आलेली होती. दरामध्ये अद्याप तरी सुधारणा झालेली नाही. महत्त्वाची बातमी आपण पाहिलेली आहे. मात्र आता पीक विमा लवकरच जमा होणार आहे. त्यातले त्यात नमो शेतकरी योजनेचे पैसे, PM किसानचे पैसे आता मिळणार आहेत. PM किसान योजनेचा हप्ता हा नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या अगोदर तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. सरकारने आता निर्णय लवकरच जाहीर होण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. आलेल्या बातमीनुसार आता लवकरच PM किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती आहे. अजून काही बातमी आली तर लवकरच आपण देऊ. त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.